नमस्कार, माझं नाव हेमंत केसकर. मी पुण्याहून आलेलो आहे आणि प्रकृतीशी मी जोडला गेलो माझ्या आठवणीप्रमाणे 2008-9च्या दरम्यान आणि प्रत्यक्ष इथे 2010ला मी ट्रीटमेंटसाठी आलो होतो. त्यावेळेस चिकनगुनिया आणि थैमान मांडलेलं होतं आणि बाकीच्या डॉक्टर्सनी सांगितलं होतं की स्टेरॉइड्स घ्या आणि बरं करा, पण त्याला मी ऑब्जेक्शन घेतलं होतं आणि सरांचा सल्ला घेतला. सरांनी इथे मला यायला सांगितलं होतं आणि तो अनुभव इतका चांगला होता की ती जी काही ट्रीटमेंट घेतली 2010 साली, त्याच्यानंतर सांधेदुखी किंवा याचा त्रास कधीच परत उद्भवलेला नाही अजून फॉर्च्युनेटली. त्याच्यानंतर रेग्युलर यायला सुरुवात झाली. आता एक शॉर्ट मेंबरशिप पण मी सरांची घेतलेली आहे. आता पोटाच्या विकारांसाठी आलो, तसंच परत ॲलोपॅथीच्या औषधांनी बरं वाटत नाही कारण थकवा येत होता. सर म्हणले की तिकडं जायची गरजच नाही, फॅमिली डॉक्टर कन्सेप्ट घेऊन आलेलो आहे मी, जो पूर्वी होता तो त्यांनी परत नव्याने रुजवायला सुरुवात केली. त्यांच्यावर विश्वास आहे म्हणून इथे परत आलो. आता खूप छान वाटतंय, प्रगती होतीये. सरांच्या सल्ल्यानुसार अजून 3 महिने मला औषधं घ्यावी लागतील, पण त्यांचा कॉन्फिडन्स आहे की यातनं मी पूर्णपणे बरा होईल. इथं आल्यानंतर असं वाटतं की शरीराला वळण देणारी ही माणसं. आपण वेगवेगळ्या मार्गाने, चुकीच्या मार्गाने जाऊन शरीराची रेग्युलर पद्धत जी आहे ती बिघडवतो, पण इथं आल्यानंतर ती सुरळीत होते. हा माझा अनुभव आहे. 25व्या वर्षाचं लोगोचं पदार्पण होतं त्यावेळेस पण मी फॉर्च्युनेटली इथे होतो. तो एक गोड अनुभव आहे. आणि प्रकृती आता 25व्या वर्षात त्यांनी पदार्पण केलेले आहे आणि असंच त्यांचे आणखीन पुढची वाटचाल खूप चांगल्या पद्धतीने हो. त्यांची नवीन पिढी पण आता तयार होते. त्या सर्वांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. इथल्या लोकांबद्दल सांगायचं तर असं जाणवतच नाही की आपण कुठे बाहेरच्या ठिकाणी आहोत. प्रत्येकजण आपुलकीने आपल्याशी बोलत असतो, आपुलकीने चौकशी करत असतो. इथल्या सगळ्या सोयी सुविधा, मग ती जेवणाची सोय असू दे, नाश्त्याची असू दे किंवा सकाळचा योगा सेशन असू दे, भावी अतिशय चांगल्या पद्धतीने योगा घेत असतात आणि सगळ्या ट्रीटमेंट वेळच्या वेळेस होतात. मार्गदर्शन खूप चांगल्या पद्धतीने होतं. कुणी असं वेगळ्या भाषेमध्ये कुणी बोलताना इथे अजिबात आढळत नाही. त्याच्यामुळे तो जो काही अनुभव असतो आणि तो जो आत्मविश्वास आपल्या आपल्यामध्ये यायला सुरुवात होते, असं जाणवून दिलं जात नाही की तुम्ही इथं पेशंट आहात आणि तुम्हाला काहीतरी मोठा आजार झाला आहे आणि यातून तुम्ही बरे होणार नाही, असं कधीच जाणवत नाही. प्रत्येक जण इथे जे सांगतो आपल्याला की तुम्ही बरे होणार आहे, प्रकृती तुमची छान वाटते, छान होणार आहे आणि बरं वाटतंय, हे जे काही त्यांचा लोगो आहे तो खऱ्या अर्थाने इथे सार्थ होतो.
माझ्याकडून प्रकृती परिवाराला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.